पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा बोदवड तालुकातर्फे संपूर्ण देशभरात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत सेवा पंधरवाडा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज शहरातील बसस्टँड येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. तहसील कार्यालय येथे वृक्षारोपण, चिखली शेवगा येथे वृक्षारोपण व प्रबोधनपर कार्यक्रम, तसेच नाळगाव, निमखेडी व धोंदखेडा येथे स्वच्छता अभियाना वृक्षारोपण करण्यात आले. अभियानचे संयोजक पंकजजी डीके, सहसंयोजक मयूरजी पाटील, सचिनजी जोशी, तालुकाध्यक्ष अमोल भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सेवा कार्य संपन्न करून मोदीजींचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी तालुकाध्यक्ष अमोलजी देशमुख, राज्य परिषद सदस्य मधुकर भाऊ राणे, जिल्हा उपाध्यक्ष विजयभाऊ बडगुजर, जिल्हा सदस्य संतोष चौधरी, विक्रमसिंग पाटील, प्रभाकर पाटील, परमेश्वर टिकारे, उमेश पाटील, सौ आशाताई सुधीर पाटील, अश्विनीताई सौ भंगाळेताई, नगरसेवक भरताप्पा पाटील तसेच इतर पदाधिकारी एवं कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, असे भाजपा सोशल मीडिया तालुकाध्यक्ष रोहित अग्रवाल यांनी कळविले.